नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर नवीन GR आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर आता जे काही लाभार्थी असतील, पात्र लाभार्थी असतील, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला eKYC करणे बंधनकारक असेल. तर ते कशारीत्या बंधनकारक असेल, किती वेळेस eKYC करावी लागेल, कुठं करायची आणि कशी करायची या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर हा GR आहे, मी मोबाईलमध्ये ओपन केलेला आहे, जेणेकरून तुम्ही प्रोसेस करताना सुद्धा मोबाईलमध्ये करू शकता. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांचे पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर इथं हा पहिला जो मेन मुद्दा आहे तो दाखवला गेलेला आहे. GR कशा संदर्भात आहे विषय, हे तर तुम्हाला हायलाईट केलेलं गेलं आहे. आता बाकीची जी माहिती आहे आपण पाहूया की हे महिला व बालविकास या विभागामार्फत हा GR प्रकाशित झालेला आहे, जसे तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर इथं शासन परिपत्रक क्रमांक आहे, त्यानंतर ॲड्रेस आहे जिथून महिला व बालविकास विभागाचा मुख्य कार्यालय आहे तो ॲड्रेस आहे. त्यानंतर संदर्भ दिलेला आहे, जो पण संदर्भ आहे ते तुम्ही वाचून घेऊ शकता. तर आपण मेन प्रस्तावनाकडे येऊया. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, राज्यातील महिला आणि महिला, आपण मेन प्रस्तावनाकडे येऊया. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, राज्यातील महिलाच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणा सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. म्हणजे जे आपल्याला डायरेक्ट अकाउंटला पैसे पडतात मित्रांनो, आधार नंबरच्या साहाय्याने, जे जिथं आपला आधार नंबर सीडिंग असतो बँकेला, त्या अकाउंटवर जे लाडकी बहीण योजनेचे पैसे पडतात त्यालाच आपण काय म्हणतो, DBT transfer म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं म्हणलं जाते, ते त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आधार आर्थिक आणि इतर अनुदाये लाभ आणि सेवांचे लक्षीय वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केले आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेल्या व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करणे किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केले आहे. म्हणजे जे कोणी लाभार्थी आहेत त्यांनी आपला जो आधार क्रमांक किंवा आधार कार्ड असणे आवश्यक आहे त्यांच्यापाशी आणि ते तुम्हाला सादर करावं लागेल, म्हणजे प्रमाणीकरण करून सांगावं लागेल की हा तुमचा आधार कार्ड आहे. हे तुम्हाला या GRमध्ये सांगितलं. त्यानंतर आता पुढे पाहूया. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची eKYC करावेचे आहे. म्हणजे मित्रांनो, आता दरवर्षी तुम्हाला जून महिन्यात तुम्हाला आपली लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभ भेटतो किंवा पैसे भेटतात ते मिळवण्यासाठी दरवर्षी तुम्हाला काय करावे लागणार, eKYC करावे लागणार. तर आता ह्याचा फायदा काय होतो मित्रांनो, याचा फायदा जे काही आउटडेटेड पर्सन असतील, म्हणजे ज्यांचं निधन झालेले असेल, अशी व्यक्ती ऑटोमॅटिकली लिस्टमधून वगळतील आणि नवीन अर्जदार हे अर्ज करण्यास किंवा लाभ घेण्यास पात्र होतील, असा भविष्यातला त्यांचा प्लॅन असू शकतो मित्रांनो. अजून त्याबाबत काही सूचना आली नाही, हा माझा अंदाज आहे, मी तेवढं तुम्हाला सांगत आहे. पण हे मात्र नक्की आहे की तुम्हाला दरवर्षी जून महिन्यात आधार ऑथेंटिकेशन म्हणजेच तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला प्रमाणीकरण करावं लागेल. त्यालाच आपण काय म्हणतो, eKYC करावे असं सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला eKYC कुठं करायची, कशी करायची संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. आता हे एवढं डीपली वाचत बसत नाहीये, कारण तेच माहिती आहे मी जी की तुम्हाला सविस्तररित्या सांगणार आहे. ठीक आहे, सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट जी आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची. अर्ज करताना सुद्धा तुम्ही या वेबसाईटवरून अर्ज केला असेलच. तर या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि तिथे eKYC नावाचं एक बटन असेल, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, त्या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर काही वेगवेगळे ऑप्शन येतील. जसे की आता मी तुम्हाला दाखवतो, अशा प्रकारचा ऑप्शन येईल जिथे तुम्हाला eKYC माझी लाडकी बहीण योजनाचं दिसत आहे. बघा मित्रांनो, इथं वरती eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे तुम्हाला सर्वात अगोदर लाभार्थ्याचे आधार क्रमांक टाकायचे आणि त्यानंतर कॅप्चर कोड टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे काही संमती आहे, जी की मी वरील प्रमाणे गोष्टी सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नाही, असं तुम्हाला शपथ म्हणजेच सेल्फ डिक्लेरेशन द्यायचं आहे. इथे तुम्हाला मी सहमत आहे या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. कुठं क्लिक करायचं आहे, तर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्याच बटनावर इकडे केला तर मग तुम्हाला हे OTP पाठवा येणार नाही आणि तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे मित्रांनो. याच्यावर क्लिक करून तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा वर जिथे आधार क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो कॅप्चर कोड आहे हा कॅप्चर कोड इथं तुम्हाला या इंटर कॅप्चर याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तुम्हाला नंतर OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होईल मित्रांनो, तर सर्वात अगोदर चेक केला जाईल की तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्याच्या पात्र लाभार्थीमध्ये आहात का नाही. असेल तर आहे म्हणून तुम्हाला पुढची प्रोसेस करण्यात येईल, नसेल तर तुम्ही नाही म्हणून सांगण्यात येईल. ते कशा रीती येते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता इथे आपल्याला खाली त्यांनी फ्लोचार्ट दाखवलेला आहे की एक प्रोसेस कशी असणार आहे eKYCची. आता मी तुम्हाला वेबसाईट दाखवलेली आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे, तिथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि जे काही कॅप्चर कोड फिलअप करायचं करायचं आहे आणि खाली तुम्हाला मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि eKYC करण्यासाठी सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर काय होणार आहे, आपले eKYC आधीच पूर्ण झाले किंवा नाही हे तपासले जाईल. म्हणजे तुमचं eKYC पूर्ण झालेलं आहे किंवा नाही हे तपासलं जाईल मित्रांनो. जर तुमचं झालेलं असेल eKYC अगोदर तर तुम्हाला काय मेसेज येईल बघा, eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा मेसेज तुम्हाला तिथं तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. समजा नाही झाली तर तुम्हाला काय दाखवेल बघा, आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. समजा eKYC झालेली नसेल तर त्यानंतरची प्रोसेस काय असणार आहे वेबसाईटवर, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला काही करायचं नाही, ते बॅकएंडला जे प्रोसेस होणार आहे ते सांगत आहे की तुमचा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाभार्थी योजनेच्या मंजूर यादीत आहे का नाही हे तपासलं जाईल. समजा असेल तर मग तुम्हाला काय येईल, लाभार्थी आधार लिंक मोबाईल नंबरवर प्राप्त झालेले OTP स्क्रीनवर टाकायची आहे आणि सबमिट करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. समजा नसेल तर तुम्हाला काय मेसेज येईल, समजा तुम्ही पात्र लाभार्थीच्या यादीत नसाल तर तुम्हाला आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र यादीत नाही असा संदेश येईल. आणि असेल तर तुमचा आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक 6 डिजिटचा OTP येईल आणि तो तुम्हाला इथं तुम्हाला ह्या ठिकाणी एक अजून एक पॉपअप येईल जिथे तुम्ही ते टाकू शकता मित्रांनो. म्हणजे असाच एक अजून एक तुम्हाला बॉक्स दिसेल, त्या बॉक्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, असाच एक बॉक्स OTP टाका म्हणून येईल, तिथे तुम्हाला तो आलेली OTP टाकायची आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचा आहे. एकदा तुम्ही सबमिट या बटनावर क्लिक केलात की मग तुमच्यासमोर ते मेसेज होऊन जाईल eKYC पूर्ण झाली. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर eKYC पृष्ठावर पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेत कोड कॅप्चर नमूद करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, सबमिट केल्यावर तुम्हाला पुन्हा नेक्स्ट स्टेप काय करायचे लक्षात ठेवा. त्यानंतर जर एखादी महिला असतील तर ते लग्न विवाहित झालेले असतील तर त्यांना त्यांच्या पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि जर विवाह न झालेला असेल तर त्यांना त्यांच्या वडिलाचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला सेंड OTP करायची आहे. यावेळेस जी OTP असणार आहे ती तुमच्या पतीच्या किंवा काय म्हणतात तुमच्या वडिलांच्या आधार कार्डवर जाईल, जो नंबर लिंक असेल त्यावर जाईल आणि तिथे तुम्हाला पुन्हा ती सेम प्रोसेस करायची, ती OTP तुम्हाला करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, अशारित्या तुम्ही eKYC करू शकता. आणि तुम्हाला शेवटी काय मेसेज येईल बघा मित्रांनो, सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा मेसेज येईल मित्रांनो. ठीक आहे. आता इथं बघा, लाभार्थ्याच्या आधार मोबाईल प्राप्त झालेल्या OTP screen टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं. पहिली गोष्ट. त्याच्यानंतर पुन्हा खाली एक बाण दाखवले, त्यानंतर eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेत कोड कॅप्चर नमूद करून करावा. तसंच आधार प्रमाणीकरणाची संमती दर्शक सेंड OTP बटनावर क्लिक करा. नंतर पती वडील यांचा आधार लिंक्ड मोबाईल नंबरला झालेला OTP स्क्रीनवर टाकून सबमिट या बटनावर क्लिक करावा. त्यानंतर तुम्हाला फक्त एक डिक्लेरेशन द्यायचं असतं, ज्यात जात प्रवर्ग निवडायचा आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही तुमच्या वडिलांचं किंवा यांचं जे काही स्क्रीन वडिलांचं म्हणा, पतीचं म्हणा, OTP टाकाल. त्यानंतर तुम्हाला असं डिक्लेरेशन येईल, त्यामध्ये तुम्हाला तुमची कास्ट निवडायची, जे पण असेल SC, ST, OBC ते तुम्हाला निवडायचे आहे. त्यानंतर खालील बाब, जसे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा कार्यरत नाही आहे किंवा माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, हो किंवा नाही सांगायचं आणि त्यानंतर सबमिट करायचं. सिम्पल प्रोसेस आहे मित्रांनो. आता याची लाईव्ह प्रोसेस आपल्या चॅनलवर भेटून जाईल तुम्हाला. तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तो आपण पुन्हा एकदा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.